जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी या आपल्या आवडत्या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. आपली जी मालिका आहे श्री भगवान पांडुरंगाची बुद्धवाणी, आणि उद्देश काय याचा, तर वारकरी संप्रदायामध्ये किंवा वारकरी परंपरेमध्ये ज्या ज्या संतांनी पांडुरंगा पांडुरंगाचं रूप बुद्धामध्ये पाहिलं किंवा बुद्धाचं रूप पांडुरंगामध्ये पाहिलं आणि अशा पद्धतीचे जे अभंग लिहिले गेलेले आहेत तर त्याच्यावर आपण भाष्य करीत आहे. बंधूंनो, असे अभंग तुम्हाला कोणी सांगणार नाही, कोणी तुम्हाला लिहून देखील देणार नाही. आणि मग याच्यावर कीर्तन करणं तर सोडा सोडा. अहो, हे अभंग या ग्रंथातील नाहीतच असंही मानण्याची मजल जाईल काय काय लोकांची. म्हणून हे अभंग कदाचित पुढील काळामध्ये वीस पंचवीस वर्षामध्ये डिलीट सुद्धा होऊ शकतात. अहो, अभंगाच्या गाथ्यातून हे अभंग नष्ट होऊ शकतील, काय सांगावं उद्याचं. आणि म्हणून बाबानो, कारण बुद्धाच्या नावाची अलर्जी फार आहे, भयंकर अलर्जी आहे हो. बुद्धाचं नाव घेतलं, आता जे समजदार आहेत आहेत बरं का समजदार, सगळेच काय असे नाहीत तसे नाहीत. बुद्धाचं पूजन, बुद्धाची महिमा गाणारे अनेक थोर थोर मंडळी आहेत, खूप आहेत, अनेक जातीत आहेत. ब्राह्मण असू द्या, वैश्य असू द्या, क्षत्रिय असू द्या, गुजर मारवाडी कोणीही असू द्या, बुद्धाचं वर्णन हे अगदी तोंड भरून करणारी माणसं देखील आहेत. परंतु जे अर्धवटले लोक आहेत आणि अर्धवट लोकांनी जे अर्धवट ज्ञान घेतलेलं आहे किंवा कुठंतरी ऐकलेलं आहे, कुणाच्या तरी कीर्तनामध्ये ऐकलेलं असतं, आणि अशी लोक बुद्धाला एक वेगळंच दृष्टिकोनातून पाहत असतात. बुद्धाला एवढं पाहण्याचं तरी काय कारण आहे? त्याचं कारण असं आहे बाबांनो की बुद्धाचा धर्म हा या समाजगळातील शेवटच्या माणसानं म्हणजेच महार या समाजानं स्वीकारलेला असल्यामुळं महार समाजाकडं बुद्ध धर्माची नाल परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सोपवल्यामुळे कदाचित महार म्हणजे बुद्ध आणि बुद्ध म्हणजे महार असं एक समीकरण होऊन गेलेलं आहे. आणि म्हणून जास्तीत जास्त बुद्धत्वाचं नाव, गाव, निशाणी मिटवण्याचा प्रयत्न करीत आहेत. नवे नवे आजकाल जर तुम्ही लेण्यामध्ये जर तुम्ही जर गेलात, अनेक लेण्यामध्ये जा तुम्ही, तर त्या लेण्यामध्ये बुद्धाच्या मूर्तीचं विद्रुपीकरण कसं केलेलं आहे ते समक्ष तुम्हाला पाहायला मिळेल. अहो, या बुद्ध मूर्तींना नऊवारी साडी नेसून, नाकामध्ये नथनी घालून, गळ्यामध्ये मोठमोठे सोन्याचे दागिने घालून आणि कानामध्ये मोठमोठे झुपके घालून यांना देवी बनवलेलं आहे. अनेक उदाहरणं आहेत, त्यापैकी मी नेहमीच एक विराईचं उदाहरण देत असतो, असू द्या. परंतु अनेक ठिकाणी ज्या ज्या देवदेवता आहेत, मी म्हणतो जवळजवळ ऐंशी टक्के बुद्ध मूर्तींचं दे दैवतीकरण म्हणजे किंवा त्या मूर्तीचं एक बुद्धत्व न ठेवता त्याला अनेक रूपानं देवत्व प्राप्त केलेलं आहे. कुठं तो मसुबा आहे, कुठं तो खंडोबा आहे, कुठं तो ल देवी लक्ष्मी आहे, अंबाबाई आहे, वगैरे वगैरे वगैरे. आणि हा कालावधी आता इतका इतका मोठ्या इतिहासामध्ये मी सध्या तरी घुसत नाही, पण मला वरचेवर सांगायचं आहे काय की आमच्याही वारकरी संप्रदायामध्ये अशा पद्धतीनं जिथं जिथं बुद्धत्वाचं नाव आलेलं आहे, कदाचित वीस पंचवीस वर्षानं हे अभंग गाळले जातील किंवा त्याच्यामध्ये नवीन सुधारणा करून काहीतरी फक्त बुद्ध हा शब्द ठेवायचा नाही, बाकी सगळं ते छापतील, तर असाही प्रसंग होऊ शकतो. आणि म्हणून एक मला वाटलं काय की चला वारकरी संप्रदायामध्ये जेवढे संत आहेत, संत झालेले आहेत, त्या संतांनी पांडुरंगाचं रूप बुद्धत्व पाहिलेलं आहे आणि तशा पद्धतीचं अभंग अनेक संतांनी निर्माण केले, तर त्या त्या अभंगाची ओळख तुम्हाला व्हावी म्हणून हा माझा एक छोटासा अल्पसा प्रयत्न आहे. तत्पूर्वी सांगायचं तात्पर्य म्हणजे असं आहे, दुसरी गोष्ट की मुंबईला मुंबईला सूरज रतन जगताप नावाचे एक संशोधक आहेत, प्रसिद्ध लेणी संशोधक. आणि या सूरज रतन जगताप साहेबांचं जे चॅनल आहे पांथस्थ, तर या पांथस्थ लेण्यामधून, पांथस्थ चॅनलमधून किंवा व्हिडिओच्या मधून माध्यमाच्या माध्यमातून हे जगताप साहेब निरनिराळ्या लेण्यांची ओळख करून देतात. ज्यावेळी त्यांचं मी या माध्यमातून किंवा स्टडी टूर या माध्यमातून, सहलीच्या माध्यमातून म्हणा हवं तर तर कोंडविटे लेणी, कुडा लेणी, ठाणाळे लेणी, लोणंद लेणी, कन्हेरी लेणी, जुन्नरची लेणी, सातवाहनने खोदलेला रस्ता तो बा बाणेघाटाचा, नाणेघाटाचा, त्याचप्रमाणे पांडव कडा, अजिंठा, वेरूळ अशा इतक्या ठिकाणच्या लेण्यांचा अभ्यास सूरज रतन जगताप साहेब करत आहेत नव्हे, तर ते तुम्हा आम्हाला मार्गदर्शन करत आहेत. आणि प्रत्येक मूर्तीचं इतकं सखोल अध्ययन ते तुम्हाला शिकवतात. त्यांचे बुद्धाच्या हाताची पद्धत कोणती आहे, भूमिस्पर्श मुद्रा कोणती, अभय मुद्रा कोणती, अशा जवळजवळ आठ प्रकारचे अनेक तद्वतच इतरही दुसऱ्या मूर्त्या ज्या असतील, ते बोधिसत्वांच्या असतील, अनेक तारांच्या असतील, पद्मश्रीच्या असतील, तर याही मूर्तींच्या संदर्भामध्ये ते सखोल असे अभ्यास तुम्हाला सांगत असतात, ज्ञान देत असतात. माझी तुम्हाला विनंती राहील का मी मी तुम्हाला एक विनंती करतो की सूरज रतन जगताप साहेबांनी जे आपला व्हिडिओ चालवतात यूट्यूबवर, तर त्याचं नाव आहे पांथस्थ. तर ह्या पांथस्थ कार्यक्रमाद्वारे तुम्ही सूरज रतन जगताप साहेबांना अवश्य भेट द्या. कारण खरा जर बुद्ध धर्म जर तुम्हाला समजवायचा असेल, आम्ही काय हो, आम्ही आम्ही मी मी तर म्हणजे मी पाली जाणतो, आता विद्वान म्हणत नाही तुम्ही, मी पाली जाणतो, पाली लिहितो, बोलतो, वाचतो, सगळं करतो. तद्वतच मला सूरज रतन जगताप साहेबांची मला मदत घ्यायला घेणं घ्यावीशी वाटते. कारण काय की अनेक लेण्यामध्ये मूळ पाली लिपीमध्ये जे लिखाण केलेलं आहे, मग ते सम्राट अशोकांपासून असू द्या, सातशे वर्ष सातवाहन राजापर्यंत असू द्या, किंवा अनेक अनेक जे गुप्तवंश वगैरे वगैरे वेगवेगळे वंश आलेले आहेत, तर यांच्या माध्यमातून जिथं जिथं पालीचं लिखाण झालेलं आहे तर ते लिखाण पाठवण्याची विनंती मी जगताप सूरज जगताप साहेबांना करीत आहे या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि खरोखर सांगतो, मला इतका आनंद झाला की पांथस्थ कार्यक्रमातून मला मला ज्यावेळी लेण्यांचं दर्शन अगदी सूक्ष्म बरं का, नाही तर तुम्ही म्हणाल टूर, ही टूर आहे, सहल आहे, सहल, ती सहल अशी तशी नाही बाबा. हां, ती गेला अंधाकडाच्या मूर्त्या बघितल्या आणि हॅन हु हु केलं, खिदाळा हसळा, तिथं काय गिळालं आणि गिळल्यानंतर आला बोंबलत पुन्हा माघारी घरी, कशाचं काय, तसं होत नाही. तर र जगताप साहेब तुम्हाला टाचणी इतकी सुद्धा सूक्ष्मातली सूक्ष्म माहिती देतात. म्हणून तुम्हाला सांगतो मी की तुम्ही पांथस्थ या यूट्यूबवर जाऊन आपल्या संपूर्ण लेण्यांचं दर्शन घ्या. का तर तुम्ही जर खरे तुम्हाला जर खरी बुद्धाची ओळख पाहिजे असेल तर तुम्ही हे माझं बोलणं मनावर घेऊन आताच्या आता तुम्ही पांथस्थ कार्यक्रमाला भेट देऊन संपूर्ण बुद्ध लेणी आणि त्या बुद्ध लेणीचं वर्णन जगताप साहेबांनी आपल्या सुमधुर आवाजामध्ये केलेलं आहे. आता आमचा कसलाचा आवाज आहे, आमचा भसाडा आवाज आहे, चौऱ्याहत्तर वयस झालं माझं आणि मी कसला आवाज करणार आहे. पण असो, तर बाबानो एवढं सांगायचं होतं मला, आवर्जून सांगायचं होतं, जाणीवपूर्वक सांगायचं होतं. कारण कारण बुद्धाची ओळख तुम्ही वेगवेगळ्या ग्रंथातून घेताल, पण जगताप साहेब प्रत्यक्षात दगडाला बोलायला लावतात, लेण्यांना बोलायला लावतात आणि सांगतात की माझं वैभव काय होतं, मी कोण होतो. तर बाबांनो, तुम्ही पांथस्थ हा कार्यक्रम जवळजवळ आवर्जून पाहावा अशी माझी विनंती आहे. आणि आजचा जो अभंग घेतोय मी फक्त दोन मिनिटात संपलं, कारण दोनच मिनिटामध्ये सांगतोय. ही आहे नामदेव महाराजांची गाथा आणि इथं आहे जनाबाईचा अभंग. तुम्ही म्हणताल नामदेवरावांचं, नामदेव महाराजांचं अभंग सांगता सांगता जनाबाईमध्ये हो सगळे अभंग मी सांगणार आहे, सगळे नामदेव महाराज, तुकाराम महाराज, सगळे महाराज, पण दररोज वेगवेगळे महाराज बदलून, वेगवेगळे संत बदलून, कारण एकाच संताची जर गाय धरली तर तुम्ही म्हणाले एवढ्या संतांनी लिहिले की काय, म्हणून दोन दिवसानं तीन दिवसानं संत मंडळीच्या संदर्भामध्ये अभंग बदलून मी तुम्हाला सांगणार आहे. आजचा अभंग आहे श्री संत जनाबाईचा, परंतु तो आहे नामदेव गाथेमध्ये. पान क्रमांक तुम्ही म्हणता अभंग क्रमांक नाही सांगतो, तर पान क्रमांक नऊशे आठ वर आहे आणि जनाबाईचा अभंग असल्यामुळे त्याला वेगळं त्याचं सादरीकरण आहे आणि तो क्रमांक आहे तीनशे त्रेसष्ट, अभंग क्रमांक तीनशे त्रेसष्ट आणि ओवी क्रमांक आहे, तशा ओवी ह्याच्यामध्ये सात आहे द्या, पण तुमच्या माहितीसाठी सांगतो या ठिकाणी मी पाचवी आणि सहावी एक ओवी घेतो आणि थांबवतो. हम्म. अर्धनारी नटेश्वर दुसरा तो वामन. या ठिकाणी काय केले, पांडुरंगाच्या जे वर्णन केलेलं दसा अवतारामध्ये, दहा अवतारामध्ये, त्या दहा अवतारामधून नववा अवतार हा तथागत भगवान बुद्धांचा एक धरल्यामुळे, कारण एक ग्रहित धरणे वगैरे नाही, तर धरल्यामुळे इथं बुद्धाला जनाबाई काय म्हणते, होऊनिया कृष्ण कंसवधियेला, होऊनिया कंस, होऊनिया कृष्ण कंसवधियेला, होऊनिया कृष्ण कंसवधियेला, आता बुद्ध झाला सखा माझा, आता बुद्ध झाला सखा माझा. लीला अवतार हरी करी खेळनाना, लीला अवतारी हरी करी खेळनाना, मने जनी जाना मी तेव्हा होते, मने जनी जाना ते मीच होते. होऊन या कृष्ण कंसवधियेला, होऊन या कृष्ण सवरियेला. आता बुद्ध झाला सखा माझा, आता बुद्ध झाला सखा माझा, आता बुद्ध झाला सखा माझा. जय भीम जय भीम जय भीम.